ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आतापर्यंत ज्या ज्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेले आहेत त्या लाडक्या बहिणी खुश आहेत, त्यांना लाभ मिळाला आहे, ते आणखी खुश झाले आहेत. पण अशा पण काही लाडक्या बहिणी आहेत की ज्यांनी अजून फॉर्मच भरलेला नाही किंवा दुर्दैवाने त्यांचं कुठलं तरी एखादं कागदपत्र नसल्यामुळे त्यांना तो फॉर्म भरता आलेला नाही. त्याहीपेक्षा महत्त्वाचं असं म्हणेल, ज्या तरुण भगिनी आहेत, ज्या आत्ता नवीन, ज्यांचं वय आत्ता 21 झालेलं आहे, म्हणजे मागच्या डिसेंबरला म्हणा किंवा या कुठल्या तरी मागच्या महिन्यामध्ये किंवा त्याच्या अगोदर ऑक्टोबरमध्ये वगैरे वगैरे, तशा लाडक्या बहिणींना पण फॉर्म भरायचे आहेत. पण फॉर्म तर त्याच वेळेस भरू शकतात तुम्ही ज्या वेळेस सरकार नवीन फॉर्म सुरू करेल भरणे. पण नवीन सरकार काही फॉर्म भरणे सध्या तर सुरू केलेलं नाही. त्यामुळे सरकारला पण विनंती आहे की ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म अजून भरणे बाकी आहेत, ज्या लाडक्या बहिणी पात्र असून पण फॉर्म भरू शकत नाही, त्यांना लवकरात लवकर फॉर्म भरण्याची संधी जी आहे उपलब्ध करून द्यायला पाहिजे सरकारने. ही जी बाब आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपण एक साधं उदाहरण घेऊयात. जर समजा आपण असं समजलं की मधला कालखंड म्हणजे 15 ऑक्टोबरपासून फॉर्म भरणे बंद आहे, लक्षात ठेवा, हा व्हिडिओ सर्वांनी पहा आणि जरी तुम्हाला लाभ मिळत असेल तर असं नका समजू की मला तर लाभ मिळतोय मग मला काय गरज आहे, बाकीच्यांना लाभ मिळाला पाहिजे याच्यासाठी पण तेवढंच आपण जे झटलं पाहिजे जेणेकरून त्याही पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे. त्यामुळे सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. बघा, खास करून मी नेहमी सांगत नाही व्हिडिओ शेअर करायला, पण हा व्हिडिओ शेअर करा. बघा की नवीन जो फॉर्म आहे एखाद्या लाडक्या बहिणीला 15 ऑक्टोबरला भरता आला नाही, कारण 15 ऑक्टोबरला असं 15 ऑक्टोबरच्या नंतर तर तुम्हाला माहिती आहे, 15 ऑक्टोबरला समजा काही टेक्निकल एरर आला किंवा 15 ऑक्टोबरला भरला बी, पण 15 ऑक्टोबरच्या नंतर भरता आला का? नाही भरता आला. आता मुद्दा आहे डिसेंबरला तर भरता यायला पाहिजे होता, मग मधल्या टायमामध्ये आचारसंहिता होती वगैरे वगैरे, इलेक्शन होतं, त्यामुळे आपण समजू शकतो, पण डिसेंबरला भरता यायला पाहिजे होता. डिसेंबर गेला, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च पण गेला, आता एप्रिल आहे, आज एप्रिल सुरू झाला आहे. 4 महिन्याचे जरी पैसे पकडले 1500 रुपयाने तर पैसे होते 6000 रुपये. परत सांगतोय, 4 महिन्याचे पैसे जर आपण डिसेंबरपासून पकडले, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 4 महिन्याचे किती रुपये होतील? 6000 रुपये. ते 6000 रुपये त्या लाडक्या बहिणीचं नुकसान नाही का? एखादी ladki bahin नव्याने पात्र झाली किंवा एखाद्या लाडक्या बहिणीकडे कागदपत्र आहे, सर्व सर्व रेडी आहे आता, पण वाट पाहत आहे की कधी आम्हाला नवीन फॉर्म भरणे सुरू होणार आहे. हालाकी ज्यांनी पहिल्यांदा फॉर्म भरलेला आहे, मंजूर झालेला आहे किंवा नामंजूर झालेला आहे, त्यांना तर परत फॉर्म भरायची काही गरज नाही, पण ज्यांनी फॉर्मच भरला नाही त्यांच्याबद्दल हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. याबद्दल ज्या काही बाबी सांगणार आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. जे शासनाने पण लक्षात ठेवा, लाडक्या बहिणींच्या बाजूनेच जास्तीत जास्त त्यांना कसं जे आहे लाभ मिळेल यावर फोकस केलेला आतापर्यंत. आणि मागेच काही दिवसापूर्वी राज्याच्या महिला बालविकास मंत्री सर्वांच्या आवडीच्या आपल्या, त्या म्हणजे आदितीताई तटकरे यांनी पण सांगितलं होतं की नवीन फॉर्मच्या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये निर्णय होईल, पण निर्णय झालेला नाही.
आणि यावर निर्णय होणं अत्यंत गरजेचे आहे. अत्यंत गरजेचे यासाठी आहे कारण की बघा ना, डिसेंबरपासून 4 महिने, 4 महिन्याचा लाभच नाही मिळाला. मग थोडक्यात सांगायचं तात्पर्य, पात्र असून पण त्यांना फॉर्म भरता येणार. यावर एखादी डेट यायला पाहिजे का नाही? पुढे यायला पाहिजे ना, पण आलेलं नाही, यायला पाहिजे, लक्षात ठेवा. नवीन फॉर्म सुरू कधी होणार यावर आत्ता सध्या पण अस्पष्टता आहे. तुम्हाला जर कोणी अशा पद्धतीची माहिती देत असेल की नवीन फॉर्म भरणे सुरू झाले वगैरे वगैरे, तर फेक अपडेटकडे लक्ष देऊ नका. नवीन फॉर्म हे तुम्हाला सध्या भरणं सुरू नाही. हे ज्यावेळेस सुरू होईल तर ते ऑब्व्हियसली अंगणवाडी ताईकडनंच परत सुरू होईल, पण यावर लवकरात लवकर जे आहे तात्काळ जे आहे याबद्दल जे आहे निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे. 7 महिने जर आपण जर का ऑक्टोबरपासून जर कन्सिडर केले तर ऑक्टोबर 7 महिने झालेत की 7 महिन्यापासून फॉर्म भरणं बंद आहे अक्षरशः. आणि माझ्या मते एक आपण रफ अँड टफ पकडूयात, 4 महिन्याचा तरी किमान तुम्हाला लाभ मिळणं अपेक्षित होता, पण तो मिळाला नाही कारण फॉर्मच भरता नाही आला. आता 7 महिने आणि कोणी खास करून बोलणार पण नाही तुमच्या बाजूने, आणि त्यामुळे मी तुम्हाला इथे जे आहे तुमचा जो आवाज आहे तो सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे. बघा, 7 महिने म्हणजे ऑक्टोबरपासून जर आपण पाहिलं, ऑक्टोबर 15पासून फॉर्म भरणे बंद आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, किती महिने झाले? मार्च. आणि आता कुठला चालू आहे? एप्रिल. कारण आता या महिन्यामध्ये जर फॉर्म जर का भरणे सुरू नाही झालं तर 7 महिन्यापासून फॉर्म भरणे बंद आहे असं म्हणलं तर काही वावगं नाही, कारण ते तुम्हाला आता स्पष्ट दिसत आहे. परत सांगतोय, ऑक्टोबर महिन्यापासून बंद झालेले आहेत. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि चालू आहे महिना आत्ता एप्रिल. 7 महिने झालेत बघा, लक्षात ठेवा. 7 महिने म्हणजे काही साधारण कालावधी नाही आहे. त्यामुळे नवीन फॉर्म हे लवकरात लवकर यायला पाहिजे. आता ऑक्टोबर ते एप्रिल किती 7 महिन्याचा जो लाभ आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा टेक्निकल कारण असल्यामुळे पण त्यांना फॉर्म भरता नाही आला. म्हणजे समजा एखादी ladki bahin फॉर्म भरायला गेली बिचारी, पण तिला फॉर्मच भरता नाही आला, मग आता किंवा सबमिटच झाला नाही, फॉर्म सबमिटच झाला नाही, काहीतरी टेक्निकल नेटवर्कचा एरर पण खूप लोकांना आलेला आहे. नेटवर्कमुळे पण त्यांना फॉर्म भरता नाही आला 15 तारखेला पण. आता तुमच्यापैकी काही असे पण असतील ते म्हणतील मग अगोदर भरायला पाहिजे होता ना. काय असतं माहिती आहे का की त्यावेळेस काही डॉक्युमेंट्स पण त्यांच्याकडे वेळेवर उपलब्ध नसतात. कारण एक डॉक्युमेंट्स म्हणजे असं नाही की असं झालं की लगेच डॉक्युमेंट्स आपल्या हातात आला असं नसतं, वेळ लागतो काही गोष्टींना, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता बघा, या कारणामुळे जे आहे लाभ त्यांनी फॉर्म भरला नाही, पहिलं कारण आहे की कागदपत्रे त्यांच्याकडे वेळेवर उपलब्ध नव्हते बिचाऱ्यांकडे, त्यांची तारांबळ उडाली. कसे तरी आता कागदपत्र जमा केलेत, पण आता फॉर्म कधी नवीन सुरू होतील वाट पाहत आहेत. त्यानंतर तांत्रिक अडचणीमुळे पण जे आहे त्यांना फॉर्म भरता आला नाही. जसं की मी सांगितलं, नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे अंगणवाडी ताईने लक्षात ठेवा संपूर्ण कामे बाजूला ठेवून फॉर्म भरण्याचे अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. नेटवर्क नसताना, कारण त्यांना गावामधल्या ज्या काही म्हणजे लाडक्या बहिणी असतात, ज्या काही लाभार्थी असतात, तर त्या विनंती करायच्या आणि ऑब्व्हियसली त्यासाठी नेटवर्क यायचं नाही तरी पण त्या फॉर्म भरण्याची वाट पाहायची. सकाळी सकाळी उठून त्या फॉर्म भरायला सुरुवात करायची आणि कितीतरी वेळेपर्यंत ते चालू राहायचं त्यांचं काम.
त्यानंतर बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आहे फॉर्म भरले गेले आहेत, पण असं असून पण काही लाडक्या बहिणींचे फॉर्म अजून भरणे बाकीच आहे. फॉर्म सबमिटच झाला नाही काही काही लोकांनी. फॉर्म तर भरला 15 ऑक्टोबरला, पण सबमिटच झाला नाही काहीतरी कारणामुळे. त्यानंतर बघा, काहींना माहितीचाच अभाव, म्हणजे त्यांना माहीतच नाही याबद्दल की त्यांना खरंच ते लाभार्थी आहेत का वगैरे वगैरे, अशा वेगवेगळ्या कारणामुळे त्यांना फॉर्म भरता आलेले नाहीत. आता आपण बघा, 7 महिन्याचा लाभ आपण ऑक्टोबरपासून ज्यांना फॉर्म सबमिट झाला नाही त्यांच्या बाबतीत तर मग आपण तसं गृहीत धरलं तर ते 9,500 रुपये होतील. मग पात्र असून मग काय फायदा? त्यामुळे पात्र लाभार्थ्यांना नवीन फॉर्म भरण्याची संधी लवकरात लवकर जी आहे सरकारने द्यावी आणि नक्कीच यावर सकारात्मकच जे आहे पाऊल घेतल्या जाईल, त्यामध्ये कुठलीही शंका नाही. पण घ्यायला पाहिजे लवकरच, हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. कधीपासून सुरू होणार याबद्दल एक तारीख असायला पाहिजे का नाही, एखादी तारीख तरी द्यायला पाहिजे की फॉर्म कधी नव्याने सुरू होणार आहे, आणखी किती महिने वाट पाहायची गरज पडणार आहे वगैरे वगैरे. किंवा एप्रिल या महिन्यापासून जर फॉर्म भरणे सुरू केले तर अतिउत्तम होईल. आणि अपेक्षित होतं बघा की ज्यावेळेस पहिली मंत्रिमंडळाची बैठक झाली असं वाटलं गेलं की नवीन फॉर्म कधी सुरू होतील त्या संदर्भात काहीतरी डिसिजन घेतलं जाईल, पण तसं झालेलं नाही. पण आता इथून पुढे मात्र जे 4 महिन्याचं मी आता जसं सांगितलं की डिसेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 4 महिन्याचा जर आपण लाभ पाहिला तर 4 महिन्याचे पैसे गेले एखाद्या लाडक्या बहिणीचे. एखादी ladki bahin डिसेंबरला पात्र झाली असेल तरी पण तिला पात्र असून पण फॉर्म भरता येत नाही. नव्याने ज्यांचं वय नेमकंच 21 झालं तर डिसेंबरमध्ये, अशा लाडक्या बहिणींच्या बाबतीत काही लाडक्या बहिणींकडे सर्व कागदपत्र आता रेडी आहेत, पण दुर्दैवाने त्यांना फॉर्म भरण्याची संधीच आता सध्या मिळत नाही. तर ती संधी त्यांना मिळायला पाहिजे, कारण की त्यांचाही या योजनेवर तेवढाच हक्क आहे जेवढा इतर जे काही लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळतो तसाच त्यांना पण मिळणं अपेक्षित आहे. आणि ऑब्व्हियसली यावर सकारात्मक भूमिका आणि चांगला जे काही निर्णय येणाऱ्या काही दिवसामध्ये येईल अशी आपण अपेक्षा करूयात. पण तुर्तास तरी आपल्याला नवीन फॉर्म भरण्यासाठी कुठल्याही प्रकारचं सध्या विंडो उपलब्ध नाही, म्हणजे आपल्याला फॉर्म भरता येत नाहीत. पण लवकरच लक्षात ठेवा, राज्याच्या महिला बालविकास मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि लाडके भाऊ म्हणजे एकनाथ शिंदे साहेब हे संपूर्ण जे आहे लवकरच या नवीन ज्या लाडक्या बहिणींना आहेत त्यांना संधी देतील आणि लवकरच जे आहे नवीन फॉर्म नव्याने बरेच ज्या लाभार्थ्यांना फॉर्म अजून भरणे बाकी आहे त्यांना संधी मिळेल अशी आपण व्हिडिओच्या शेवटी जी आहे एक अपेक्षा करू शकतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की विचारा, पण मात्र लक्षात ठेवा फॉर्म हे लवकरच जे आहे नवीन फॉर्म भरणे हे लवकरच सुरू होईल, यामध्ये कोणाला शंका नसायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.